नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक अतिशय सुंदर लेख. लेख सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. अखेरचा प्रवास. सगळ्यांना गरम गरम जेवायला वाढून ती जेवायला बसली तरी तिला उठवणारे आज तिला जेवायचा आग्रह करत होते. कितीही वेळा घर आवरले तरीही पसारा करणारे आज मात्र तिच्या वस्तू आवरून ठेवत होते. रक्षाबंधन, भाऊबीज, पिकनिक यांचे प्लॅनिंग तूच कर म्हणून पाठी लागणारी भावंडे आता ती यापुढे कधीच दिसणार नाही म्हणून रडत होती. मॅडम वेळेच्या बाबतीत अगदी काटेकोर आहेत असे म्हणणारे तिने कशी वेळेआधी एक्झिट घेतली या विषयावर चर्चा करत होते. भेटायचे, एकत्र सहलीला जायचे असे जोरजोरात प्लॅनिंग करणारे आणि शेवटच्या क्षणी कॅन्सल करणारे सगळे मित्रमैत्रिणी आज मात्र तिथे हजर होते. ती आजारी पडल्यावर तिच्या आधी अंथरूण घेणारे सासू सासरे देवाचा कसा हा न्याय असे म्हणत होते. तिचे आई वडील मात्र काहीच न बोलता मूक अश्रू ढाळत होते. प्रत्येक वेळी तिने हाक मारली की पाच मिनिटे मम्मा असे म्हणणारे मुले आज मात्र मम्मा मम्मा करून रडत होती. तिचा नवरा ती घरात असली की स्वतःची सगळी जबाबदारी झटकणारा तो आज मात्र सगळीकडे लक्ष देत होता. तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नाही, कधीतरी माझ्याजवळ बस की असे न सांगता अधूनमधून तिच्याजवळ येऊन बसत होता आणि ती या सगळ्यापासून लांब चालली होती. जेव्हा हे सगळे ती मागत होती तेव्हा तिला गृहीत धरलेल्या सगळ्यांकडे आता हसून पाहत होती. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही असे म्हणतात, ते खरे असल्याचा अनुभव ती आता घेत होती. ज्या सुखाला ती आयुष्यभर मुकली ते सुख आता मरणांती ती उपभोगत होती. हा लेख सारिका कंदलगावकर, दादर, मुंबई यांनी लिहिला आहे. हा लेख तुम्हालाही आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.